चंद्रपूरमध्ये धक्कादायक घटना घडली आहे. किरकोळ वादातून झालेल्या हल्ल्यात पोलिसांचा मृत्यू झाला आहे. टोळक्याने धारदार शस्त्राने पोलिसावर हल्ला केला. यामध्ये एका पोलीस कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला असून एक जण जखमी आहे. जखमी पोलिसांवर रुग्णालयात उपचार सुरू आहे. या प्रकरणी 3 पोलिसांना बेड्या ठोकल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. पठाणपुरा मार्गावरील भरवस्तीतील बिअर बारमध्ये 2 पोलीस शिपाई व काही युवक यांच्यात शाब्दिक भांडण झाले. त्यानंतर पोलीस व युवक बारमधून बाहेर पडले. दोन्ही पोलीस शिपाई आपल्या घराकडे परत येत असताना मागून युवकांची टोळी आली आणि गल्लीत दोन्ही पोलीस शिपाई यांना गाठून गुप्तीने सपासप वार केले. या हल्ल्यामध्ये पोलीस शिपाई दिलीप चव्हाण यांचा मृत्यू झाला तर पोलीस शिपाई समीर चापले गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्यावर जवळमध्ये पोलीस आणि काही तरुणांमध्ये बाचाबाची झाली होती. पण नेमका हा वाद कशामुळे सुरू झाला हे समोर आलेले नाही. पठाणपुरा गेट परिसरात नेहमीच गुन्हेगारीच्या घटना घडत असतात. पोलिसांवरच हल्ला झाल्यामुळे चंद्रपूरमध्ये कायद्याचे तीन तेरा वाजल्याची प्रतिक्रिया येत आहे.